मध्ये काही गोष्टी जो आपण चर्चा करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, या संबंधामध्ये सर्वप्रथम विषय होता की आपला नामनिर्देशनाचा जो प्रक्रिया आहे आता पूर्णतः पार पडलेला आहे आणि नामनिर्देशनाचा जो एक फार महत्त्वपूर्ण आणि मोठी प्रक्रिया आज या ठिकाणी पार पडत आहे, पडलेला आहे, त्याबद्दल आपल्याला मी माहिती देतो. आपल्याकडे या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे, आपल्या लोकसभाचे दोन मतदारसंघ आहे. या दोन मतदारसंघमध्ये जळगाव मतदारसंघाचा जो मतदान निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते मी आहे. या अनुषंगाने जळगावमध्ये एकूण 24 कॅन्डिडेटचे फॉर्म प्राप्त होते. 24 पैकी 4 फॉर्म रिजेक्ट झाले. 3 फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण होता की एक फॉर्म बिलकुल अपूर्ण भरण्यात आला होता. एक कॅन्डिडेटनी म्हणजे अर्धे स्वाक्षरी नाही होते, ते बाकी गोष्टी चुका होती. दुसरा जो फॉर्म आहे, 2 फॉर्म रिजेक्ट झाले की त्यांनी जो अनुमोदक याच्यामध्ये दिलं, ते सूचक याच्यामध्ये दिलं, त्या सूचकांच्या जो यादी आपल्याला असा अपेक्षित असतो की तुम्ही भारत देशमध्ये कुठूनही असू शकता, फक्त सूचक जो आहे ते यदि तुम्ही राजकीय पक्षाकडून जो म्हणजे राज्य या राष्ट्र स्तरावरचे जो राजकीय पक्ष आहे त्याच्याकडून अगर तुम्ही एक उमेदवार असेल तर एक सूचक पुरेसा असतो. परंतु यदि तुम्ही एक स्वतंत्र उमेदवार असेल या म्हणजे रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी, म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय परंतु तुमचे पार्टीला म्हणजे मान्यता प्राप्त नसेल, पिनाटे साहेबांच्या स्वागत, तो यदि मान्यता प्राप्त नसेल तर त्यासारखा राजकीय पक्षाला आणि स्वतंत्र कॅन्डिडेटला 10-10 सूचक त्याच्यामध्ये लागतो. याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्यांनी जो सूचक 10 दिले होते परंतु काय जामनेर काय भुसावळ या मतदारसंघाचे सूचक दिले होते, तर त्याच्यामध्ये अडचण ही होती की ते सूचक जळगाव लोकसभाचे बाहेर असल्यामुळे जामनेर भुसावळ आपल्याकडे येत नाही, तर त्यामुळे त्यांचे नामनिर्देशन पत्र अमान्य झाले. तर या कारणामुळे 2 त्याच्यामुळे अमान्य झाले. एक या कारणामुळे अमान्य झाले की त्यांच्या जो हे होतं म्हणजे फॉर्मही त्यांच्या अपूर्ण भरलं होतं आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये एबी फॉर्म एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. एबी फॉर्म राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. आदरणीय श्री BA मंडळी, एक ईमेल प्राप्त आहे, जाऊन जरासं बघून घ्या, इमिडिएटली जाऊन बघू, DO जळगावमध्ये तो त्यांच्या जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये 2 कॅन्डिडेट होते, ए आणि ब. अगर पहला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होत आहे. तर सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट अपात्र होत होता तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र झाला. त्यांच्या फॉर्म वैध होता परंतु कॅन्डिडेट पहिला पात्र असल्यामुळे दुसरा अपात्र झाला. असा एकूण 20 कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली. त्याच्यानंतर माघार घेण्याचा दिवस आजपर्यंत 3 वाजेपर्यंत होता. माघार घेण्याची प्रक्रियेमध्ये आदरणीय पर्यवेक्षक साहेब या आपले ऑब्झर्वर महोदय त्या ठिकाणी होते. एकूण 6 कॅन्डिडेट्स यांनी माघार घेतला. त्याचे नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड, डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील, रोहित दिलीप निकम, लक्ष्मण गंगाराम पाटील, संग्राम सिंग सुरेश सूर्यवंशी ब्रॅकेटमध्ये पाटील आणि शेवटच्या संजय एकनाथ माळी. असं 6 कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतला. त्या माघार घेतला असल्यामुळे 16 म्हणजे 20 मायनस 6 झाले 14 कॅन्डिडेट आणि आपला बॅलेट युनिटमध्ये असतो 16 म्हणजे जागा असतो. तो बॅलेट युनिटमध्ये 16 जागामध्ये 14 कॅन्डिडेट्स, एक नोटा आणि एक आपण कव्हर करून म्हणजे उलटून ठेवणार आहे. तो असा आपला बॅलेट युनिट राहणार आहे. तर बॅलेट युनिटमध्ये 6 आपल्याकडे कॅन्डिडेट्स म्हणजे हे राहणार आहे, 6 हे राहणार आहे म्हणजे सॉरी 14 कॅन्डिडेट, एक नोटा आणि एक कवर्ड असा आपला एक सिंगल बॅलेट युनिटमध्ये जळगाव लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. अगदी काही वेळात आपला नमुना 7 अ च्या प्रकाशन आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राची मान्यताने ते प्रकाशन होणार आहे. त्याच्या आपण ऑलरेडी पाठवलेलं आहे आणि त्या प्रकाशन झाल्यानंतर आपल्याला जो क्रम आहे ते औपचारिकरित्या आपल्याला मिळेल. ते आपल्याकडे आता मिळणार आहे काही वेळात. त्याबद्दल काही वेळात मी आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये स्पेलिंग काय लोकांनी, अच्छा नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळे लोकांनी नाम बदलची मागणी केली होती. दुसरा एक तर पहिला मुद्दा 14 कॅन्डिडेट 6 लोकांनी माघार घेतला. दुसरा मुद्दा नाम बदलमध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नाम बदल त्यांच्या स्वीकारण्यात आलाय, करण बाळासाहेब पाटील डॅश पवार. ठीक आहे. दुसरा जो आहे नाम बदल होता नामदेव पांडुरंग कोळी, त्यांनी ऍडव्होकेट नामदेव पांडुरंग कोळी असं नाम बदल करून घेतलेला आहे. युवराज भीमराव जाधव, युवराज भीमराव सॉरी युवराज श्री युवराज भीमराव जाधव यांनी आपलं नाव बदल करून युवराज जाधव ब्रॅकेटमध्ये शंभा अप्पा संभा अप्पा हे केलेला ब्रॅकेटमध्ये आहे संभा अप्पा, ते तुम्हाला आता मिळेल काय वेळ. अब्दुल सुकार देशपांडे तसंच आहे. हा अहमद खान युसुफ खान अहमद खान फक्त नाम केलेलं, अहमद खान युसुफ खान अहमद खान नाव केलेलं. करण संजय पवार नी फक्त करण पवार नाम केलेलं आहे. पाटील संदीप युवराज पाटील वो आहे. हा ललित गौरीशंकर शर्मानी ललित ब्रॅकेटमध्ये बंटी शर्मा हे नाम केलेलं आहे. विजय बाबूलाल डानेज ने ऍडव्होकेट विजय बाबूलाल डानेज असं एक नाम केलेलं आहे. असा हा नाही, ओरिजिनल जो ऍप्लिकेशन आहे, जो आपला भारत निवडणूक आयोगाच्या जो सूचना आहे याच्यामध्ये 6.13 त्याच्यामध्ये जो सूचना आहे त्याचा आपण अभ्यास केला.
करण पवार दोन नाव. करण पवार एक नावाचे दोन.
त्याच्यामध्ये असं आहे की यदि दोन नाम सारखे असेल, जसं आयुष प्रसाद आयुष प्रसाद असेल, तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये सन ऑफ अशित मोहन प्रसाद आणि दुसरा आयुष प्रसाद, ते ब्रॅकेटमध्ये त्यांच्या वडिलांचं नाव, हजबंडचं नाव असं करके नातेवाईकांचं नाव असं आपण करतो. यदि दोनोंचं नाम अगदी सारखं असेल, या केसमध्ये दोनों कॅन्डिडेटचे नाम, ओरिजिनल नाम जो होता ते वेगळं वेगळं होतं. एक का नाम होता करण बालासाहेब पाटील, दुसऱ्याचं होता करण संजय पवार. हे म्हणजे टोटल करण फक्त कॉमन होता, बालासाहेब पाटील, संजय पवार हे 3 3 6 अक्षरीमध्ये 4 अक्षर वेगळं होते. ज्यावेळी दोनोंच्या नाम मंजूर आपण यदि आपण मंजूर करतोय तो करण बालासाहेब पाटील पवार असं नाम होतोय आणि करण पवार होतं. तो 1 2 3 4, एक तर 4 अक्षरी आहे, दुसऱ्याचं 2 अक्षरी आहे. तो या एक गोष्टीमध्ये मेजर फरक आहे. आणि 2 अक्षर अगर सेम असेल आणि म्हणजे 4 + 2 6 मध्ये फक्त म्हणजे एवढा अक्षर म्हणजे त्यांच्या नामची सिक्वेन्स वगैरे बदल आहे. तर याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाचे गाईडलाईन्स प्रमाणे अभ्यास पण केला, याच्यावर आपण ऑब्जेक्शन पण विचारलं, दोन्ही एकमेकांबद्दल ऑब्जेक्शन घेतलं, ठीक आहे. परंतु शेवटी ज्यावेळी यांना नियम सांगितलं, दोन्ही ऑब्जेक्शन म्हणजे त्यांनी हा ऑब्जेक्शनवर ते ग्रहक बसले नाही आणि त्या ऑब्जेक्शन गेलं. करण संजय पवार जो आहे, करण पवार ज्यांचं नाव शेवटी होणार आहे बॅलेट पेपरवर, त्यांच्या जो ते स्वतः उपस्थित नाही होते, त्यांच्या वतीने एक कोई व्यक्ती होते उपस्थित, म्हणजे त्यांचे सूचक उपस्थित होते, तर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ओके, आता तिसरा जो शेवटचा विषय, उसके बाद रावेर बद्दल आपण बोलू. तिसरा जो विषय सिम्बल अलॉटमेंटच्या संदर्भात, सगळे कॅन्डिडेटनी माघार वगारमुळे, माघार अगर नाही घेतलं असतं तर 5 डिस्प्यूट आपल्या समोर होते, ठीक आहे, 5 कॅन्डिडेटच्या संदर्भात डिस्प्यूट होते, परंतु लोकांनी माघार घेतलं, यामुळे सगळ्यांना त्यांच्या पहिला प्रेफरन्स मिळाले. त्याचे राजकीय पक्षाचे असेल तर त्यांचे राजकीय पक्ष मिळालेला आहे आणि अदरवाईज जो काय असेल त्यांनी सगळ्यांना पहिला प्रेफरन्स जळगावमध्ये मिळाला. तो डिस्प्यूट काय नाही होता, ठीक आहे. आता मी रावेरची विनंती करतो की आपण बोलू. हा सर.
बोला. रावेरमध्ये एकूण सुरुवातीला 29 उमेदवार होते, त्याच्यापैकी 5 उमेदवारांनी माघार घेतली, त्याच्यामुळं 24 उमेदवार निवडणूक लढवणारे शिल्लक राहिलेले आहेत आणि एक नोटा. अशा रीतीनं बॅलेट पेपर आता 25 लोकांचा राहील आणि 2 BU लागतील. जळगावमध्ये एक लागत असेल तर रावेरमध्ये 2 BUवर मतदान होणार आहे. त्याच्यामुळं 25 उमेदवार, 24 उमेदवार प्लस एक नोटा, अशा रीतीनं 25 बटन जे आहेत BUवरचे ते ओपन राहतील. दुसरं 5 लोकांनी उमेदवारी परत घेतलेली आहे, त्यांचे नावं आम्ही पब्लिश केलेले आहे. सिम्बॉल अलॉटमेंटमध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडं पहिल्या प्रिफरन्सला 3 व्यक्तींनी बॅट मागितलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला ते त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये लॉट काढावं लागले आणि लॉट काढून मग आम्ही ज्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्यांना बॅट हे चिन्ह दिलेलं आहे आणि इतर व्यक्तींच्या बाबतीत, उमेदवारांच्या बाबतीत आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरन्सप्रमाणे किंवा ROच्या प्रिफरन्सप्रमाणे आम्ही त्यांना चिन्ह वाटप करून दिलेलं आहे. नाव बदलामध्ये फक्त 2 आम्ही मान्य केलेलं आहे. एक आहे इंजिनियर, त्यांनी सुरुवातीला लिहिण्यासाठी अर्ज दिला होता आणि दुसरे आहे शेवटी एक सर लिहिण्यासाठी अर्ज दिला होता. त्या दोघांचं मान्य केलेलं आहे. अदरवाईज बाकीचे 2 लोकांचे अर्ज होते ते आम्ही रिजेक्ट केलेलं आहे, कारण त्यांनी त्याच्यामध्ये 108 वगैरे काहीतरी ऍड करा असं लिहिलं होतं, त्यामुळे ते काही पॉप्युलरली नोन नाव नाही असं गृहीत धरून आम्ही ते काही मान्य केलेलं नाही. अशा रीतीने एकूण 24 उमेदवार प्लस एक नोटा आणि 2 BU रावेरसाठी लागतील.
अच्छा, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. जळगावच्या संदर्भात दोन गोष्टी मला आपल्याला निर्देशात आणायच्या. एक, मी नाम वाचताना एक नाम विसरलो जो मला बोलायला पाहिजे होता नाम बदलमध्ये. ईश्वर दयाराम मोरे, त्यांनी नाम बदलून एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे या नाममध्ये त्यांनी केलेलं आहे. हवालदार हविलदारमध्ये जरासा स्पेलिंगचा अजून विषय तो सॉर्ट आउट करतो, परंतु त्यांनी नाम बदलून एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असं त्यांनी केलेलं आहे. त्यांची ओरिजिनल मागणी होती की ईश्वर दयाराम मोरे ब्रॅकेटमध्ये एक्स आर्मी, माजी सैनिक असं त्यांनी मागितलं होतं, परंतु त्या आपल्याला करता येत नाही. तो जो करता येतो नामाच्या आधी आपण प्राध्यापक लावू शकतो, डॉक्टर लावू शकतो, आर्मीच्या आपल्याकडे पदवी असेल लेफ्टनंट जनरल, सिपाही, मेजर, सुभेदार मेजर, वो सगळं लावता येतो. तो त्यांनी एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असं त्यांनी दिलेलं आहे. तो ईश्वर दयाराम मोरे आपण स्वीकारलेला. अच्छा, एक और गोष्टी आपल्याला घडलेला आहे जो मी आपल्याला निर्देशात आणून देतो. आज जवळपास 3 वाजून 5 मिनिटात एक ईमेल मुख्य निवडणूक अधिकारीकडून आपल्याला प्राप्त झाला की एक अखिल भारत हिंदू महासभा नावाची एक पक्षने आपल्याकडे नामनिर्देशन भरलं होतं. त्याचे नामनिर्देशनवर भारत निवडणूक आयोगाकडे कोई ना एक कोई व्यक्तींनी बँगलोरमधून एक व्यक्तींनी ऑब्जेक्शन, त्यांचे एबी फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं नामनिर्देशन पत्र प्रथम दर्शनी 100% पात्र होता, त्याच्यावर साईन होता, ऍड्रेस होता आणि भारत निवडणूक आयोगाच्या यादीवर त्यांचं नाम होता. आपण त्याची पडताळणी केली आणि सगळे जो राजकीय पक्ष आणि कॅन्डिडेट्स जो त्या दिवस स्क्रुटनीचे दिवस या ठिकाणी उपस्थित होते, आपण त्यांना क्लिअर कट विचारला 4 वेळा की बॉस याच्याबद्दल कोणाला आक्षेप आहे का. एक बी आक्षेप त्या संदर्भात प्राप्त नाही होता, एक बी सूचना या संदर्भात आपल्याकडे प्राप्त नाही होती. आपण याची माहिती मुंबईला निवडणूक अधिकारी महोदयकडे पण पाठवलं, मुख्य निवडणूक अधिकारी महोदयकडे, तिथून पण काय, परंतु कल रात्री त्यांना काही ईमेल प्राप्त झाला की याच्यावर वाद चालू आहे, काहीतरी सुप्रीम कोर्टात वाद चालू आहे. तर याबद्दल निर्णय आपला आता भारत निवडणूक आयोगाकडून निर्णय असा प्राप्त झाला की त्याला इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून आपण ट्रीट करावा, त्यांच्या एबी फॉर्म नामंजूर करावा. ते कोई रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नाव नाही होते, तो रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नसल्यामुळे त्यांनी 10 सूचकांचे नाव त्याच्यामध्ये भरलं होतं. 10 सूचकांचे नाव भरताना त्यांनी जो राजकीय त्यांना जो सिम्बल अलॉटमेंट असतो, त्यांना जो चिन्ह अलॉटमेंट असतो, ते पण स्वतंत्र रीती असतो, म्हणजे त्याला म्हणजे फ्री सिम्बल मधूनही घ्यावं लागतं. तो याच्यामध्ये ओनली हे होता की त्यांचं नाव राजकीय पक्षामध्ये येणार की स्वतंत्रमध्ये येणार. तर भारत निवडणूक आयोगाने जो आपल्याला निर्णय आता ईमेल जो मी म्हटलं ना, ईमेल प्राप्त आहे, तो ईमेलमध्ये त्यांनी असा आदेश प्राप्त पाठवलेला आहे की याला तुम्ही याच्यामध्ये घ्या, म्हणजे स्वतंत्र कॅन्डिडेट म्हणून घ्या. तो एक छोटा बदल या वरच्या लेवलवर झालेल्या निर्णयामुळे तो आपल्याकडे राजकीय पक्ष म्हणजे मान्यता प्राप्त राजकीय पक्ष 3 कॅन्डिडेट झाले, त्याच्यामध्ये 2 राष्ट्रीय और 1 राज्यस्तरीय, 2 कॅन्डिडेट रेकग्नाइज्ड म्हणजे रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पार्टीचे झाले आणि उर्वरित जो 9 कॅन्डिडेट्स आहे आता I think 14 आहे ना, 9 2 5, हा 9 कॅन्डिडेट आहे ते झाले स्वतंत्र इंडिपेंडेंट कॅन्डिडेट. ठीक आहे, ये क्लॅरिटी राहू द्या, because ये तक्रार आधी नंतर प्राप्त झाली आणि या आदेश आपल्याला प्राप्त झाला, तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये हे पण केलं. ठीक आहे, और काय विषय? अच्छा एक सेकंड, ये निवडणूकच्या प्रक्रियेमध्ये झाले. नामनिर्देशन आपण टप्प्याटप्प्याने घेऊ, because आपले बाकी पण काही मुद्दे आहे नामनिर्देशनच्या संदर्भात, because आपला आचारसंहिता, प्रचार, खर्चा वो आता सुरू होणार आहे पूर्ण केलं, तो आता त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. मतदार जनजागृती, because हा एक मोठा विषय झाला, क्योंकि महाराष्ट्रामध्ये जो मतदारांची टक्केवारी आहे, मतदान किती झाले त्याच्यावर जरासा मागच्या इलेक्शनच्या तुलनेने प्रत्येक ठिकाणी हा काय प्रमाणात कमी होत आहे, तर त्याच्याबद्दल जळगाव जिल्हा काय करतात त्याबद्दल पण आपल्याला बोलायचं आहे. आणि पारदर्शकता आपण 100% ठेवलेली आहे प्रत्येक प्रोसेसमध्ये आणि सगळ्यांना म्हणजे एक व्यवस्थितपणे जेवढा आपण क्लिअर कट निवडणूक प्रक्रिया करू शकतो आपण करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आणि म्हणजे सगळे नियमाला 10-10 वेळा तपासून आपण कारवाई केली. ठीक आहे, आता मी और काय, हा आता नामनिर्देशन प्रक्रियाबद्दल कोई प्रश्न असेल तर आता विचारा.
ऑल जळगाव आणि रावेर असे निवडणूक लढवणारे आणि माघार घेतलेले अशांची नावांची यादी.
आपल्याला काही वेळात मुख्य निवडणूक अधिकारीकडून ते मान्य झाल्यानंतर आपले व्हॉट्सअप ग्रुपवर, आपले नोटीस बोर्डवर ते काही वेळात मिळून जाईल, अगदी काही वेळात. आता ऑलरेडी मी यादी तर वाचलेलंही आहे, परंतु फायनल तुम्हाला फायनल क्रमांक सहित आपले मिळून जाईल. क्रमांकमध्ये जरासा स्पेलिंग या सगळ्या गोष्टीबद्दल जरासा हे असतो, तर ते एक वार तपासून झालं तर गडबड होणार.
सर, एक
इजली आज 6 वाजता ठेवलं होतं आपण या प्रेस कॉन्फरन्स 6 वाजता ठेवलं होतं की आता देता आलं पाहिजे, परंतु ये जो प्रॉब्लेम झाला त्यामुळे आपल्याला जरासं वाट पाहावी.
साहेब, बॅलेट युनिटमध्ये क्रमवारी कशी राहील?
पिनाटे साहेब, एक.
क्रमवारी देवनागरी भाषामध्ये मी सांगतो, देवनागरी भाषेमध्ये त्यांचे मूल नाम प्रमाणे राहील.
मूल नाम, मूल नाम जो त्यांनी नाम निर्देशन पत्रवर भरलेलं मूल नाम प्रमाणे राहील और उसमें पहले मान्यता प्राप्त राजकीय पक्ष, त्याच्यानंतर आपले अनरेकग्नाइज रजिस्टर्ड अनरेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी, त्याचे मराठी काय असेल?
प्रादेशिक.
नोंदणीकृत अमान्यता प्राप्त.
नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष आणि स्वतंत्र राजकीय पक्ष आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्यांची ये. और एक और डाऊट होता लोकांच्या मनात, म्हणजे त्यांच्या देवनागरी भाषेमध्ये मूळ नाव म्हणजे डॉक्टर वगैरे ते लावता येत नाही, त्यांचे मूळ नाव जसे डॉक्टर आयुष प्रसाद करण्याचे का ओनली आयुष प्रसाद अप्रमाण आणि जो त्यांनी नामनिर्देशन मध्ये भरलेलं. आणि तिसरी जो फायनल गोष्टी आहे, राजकीय स्तरावरचे पक्ष आणि राष्ट्रीय स्तरावरचे मान्यता प्राप्त पक्षाच्या नाम म्हणजे स्टेटस सेम आहे. असं नाही की ते राष्ट्रीय आहे तर त्यांचे वर येणार आणि यांच्या खाली असेल, दोनोंचे स्टेटस सेम आणि त्याच्यामध्ये अक्षरी देवनागरी अक्षर.
सर, एक अपक्ष उमेदवार आहेत प्राध्यापक आशिष जाधव नावाचे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे रक्षाताई खडसे यांच्या उमेदवारीला.
हाँ, रेफरन्स नहीं किया लेकिन उसका ये डालना सीओ ऑफिस को
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी नोटीस काढलेली 135 कोटीची वसुली, ती महसूल विभागानेच काढलेली आहे.
अच्छा सर, ठीक है, ठीक है, ओके.
तर मग आता आक्षेप नोंदवून काही कारवाई झाली असं त्यांचा विचार.
नाही नाही, ऐका, या विषयाबद्दल टोटली एक गोष्टी आहे की आदरणीय रिटर्निंग ऑफिसर महोदयांनी आपला लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे आणि एक वेळा त्यांनी लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे, त्या लेखीचा निर्णय सगळ्यांना जग जाहीर आहे आणि त्या लेखीचा निर्णय म्हणजे ऑलरेडी म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला आहे, त्याच्या वर काही बोलणं योग्य नाही आहे. जो निर्णय आहे आणि ते स्पीकिंग ऑर्डर, डिटेल्ड ऑर्डर त्यांनी दिलेला आहे आणि त्या निर्णयाचे सगळे हिशोब त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि as per Election Commission of इंडियाच्या गाईडलाईन्स प्रमाणे निर्णय जो काही आहे ते अगदी योग्य निर्णय घेण्यात आला.
पिनाटे साहेबांकडे तक्रार नाही.
त्यांनी निर्णय दिला की नाही?
कोणती?
प्राध्यापक डॉक्टर आशिष जाधव.
हा, त्यांच्या बाबतीत त्यांनी 108 वगैरे काहीतरी लिहिण्याची मागणी केलेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन असं म्हणलं हा,
108 नाही, रक्षाताईंच्या उमेदवारी संदर्भात त्यांचा आक्षेप.
एक कॅन्डिडेटनी दुसरे
तिथं आज आक्षेप अर्ज आला. ज्या दिवशी स्क्रुटिनी होती त्या दिवशी एकच अर्ज होता वसंत कांडेलकर यांचा, त्या दिवशी त्याच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे. त्यांनी आज काहीतरी आता एक अर्ज आणून दिलेला आहे मला, पण ते स्क्रुटिनी झाली त्या दिवशीच व्हॅलिड झालेला आहे.
उसके बाद वो अर्ज येत नाही.
आज आता काय?
ठीक आहे, अच्छा झाला हे विषय.
85 के ऊपर का जो वोटिंग करने वाले हैं, जो बेड उनका कब?
और मेरे को भी चाय दे दो यार. <laughs>